नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीमध्ये मी महेश धनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीचा आजचा विषय आहे पुतळा नाही महाराष्ट्राचा अभिमान कोसळला. दोन दिवसापूर्वी आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील महाराजांचा भव्य दिव्य असा अठ्ठावीस फुटाचा पुतळा होता, तो कोसळला. हा पुतळा कोसळल्यानंतर खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शिवप्रेमींमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीनं झालंच कसं या संदर्भामध्ये सत्ताधाऱ्यांवर आगपाखड करण्याचं काम विरोधी पक्षानं तर केलं आहेच, मात्र शिवप्रेमीसुद्धा तुटून पडलेले आहेत. कारण या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावाने राजकारण केलं जातं, छत्रपती शिवरायांच्या नावाने समाजकारण केलं जातं. म्हणजे केवळ राजकारण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव करायचं. आम्ही खरे शिवाजी महाराजांचे वारसदार, आम्हीच शिव छत्रपतींचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि त्याच माध्यमातून त्यांच्या हिताचा किंवा त्यांनी कशा पद्धतीनं राज्य केलं तशा पद्धतीनं आम्ही राज्य करतो हे सांगण्यासाठी मग जे पोट तिडकीनं सांगण्याचा प्रयत्न सत्ताधारी करत असतात. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारला गेला तो पुतळा केवळ आठ महिन्यापूर्वी उभारला आणि आठ महिन्याच्या आत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचं उद्घाटन केलं होतं आणि त्याच्यानंतर आठ महिन्याच्या आधीच तो पुतळा जर कोसळत असेल तर खरं म्हणजे तो केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला नसून त्या पुतळ्यामुळे महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा अभिमान कोसळला आहे की काय ही भावना शिवसैनिकांमध्ये न येणार तरच खरं म्हणजे नवल आहे. आणि म्हणूनच या गोष्टीवर प्रचंड प्रमाणामध्ये शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अर्थात पुतळा कोसळल्यानंतर विरोधी पक्षांनी तर यावर तोंडसुख घेतलंच, मात्र त्याच्यानंतर सत्ताधारी पार्टीने ज्या पद्धतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला ते राजकारण अत्यंत किळसवाणं आणि घाणेरडं प्रकारचं आहे. कारण स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया देताना सांगितलं की वाऱ्याचा वेग पंचेचाळीस किलोमीटर होता म्हणून पुतळा कोसळला, अशा पद्धतीनं न पटणारं आणि अत्यंत बालिश अशा पद्धतीचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांच्या तोंडामध्ये आलेलं आहे. खरं म्हणजे समुद्रकिनारी आपण अशा पद्धतीचा महाराजांचा पुतळा उभारतोय. समुद्रकिनारी किती किलोमीटरचे वारे वाहतील हे वेगळं सांगण्याची गरज नाही. खरं म्हणजे पंचेचाळीस किलोमीटरचा त्यांनी अंदाज सांगितला, मात्र प्रत्यक्षामध्ये वस्तुस्थिती बघितलं तर वीस पंचवीस किलोमीटर वेगानं, ताशी वेगानं प वारे वाहतील अशाच पद्धतीचा त्या दिवशी होतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पंचेचाळीस किलोमीटरही पेक्षा अगदी दीडशे दोनशे किलोमी ताशी किलोमीटरनी वारे वाहतील अशा पद्धतीचा समुद्र किनाऱ्याच्या किनाऱ्याभागचा वेग असतो. मात्र हे सगळं करत असताना ज्या दिवशी हा पुतळा कोसळला त्या दिवशी त्या ठिकाणच्या किंवा परिसरातला एक झाड कुठलं कोसळलं नाही, कुठल्या घराचे पत्रे उडले नाहीत, फक्त पुतळा कोसळला. त्याच्यामुळं पुतळ्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, पुतळा कुचकामी अशा पद्धतीचा बसवलेला आहे, अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. हे सगळं झाकण्यासाठी अशा पद्धतीनं कोणावर तरी शिंतोडे उडवण्याचं किंवा कोणावर तरी ते का खापर फोडण्याचं काम जे महाराष्ट्र सरकार करत आहे ते अत्यंत लाजिरवाणं आहे. एकनाथ शिंदे आज शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत. शिवसेना बोलल्यानंतर छत्रपतींच्या संदर्भामध्ये आपण अभिमानानं बाळ बोलत असतो. मात्र त्या शिवसे छत्रपतींचा अभिमान असणाऱ्या शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांच्या तोंडामध्ये अशा पद्धतीची भाषा शोभत नाही. याच्यावर कर म्हणजे शिक्षण मंत्र्यांचा झालेला आहे, ते तिथलेच मंत्री आहेत. त्यांनी बोलताना तर असं सांगितलं की महाराजांच्या शिवाय काही होऊ शकत नाही आणि यातून काहीतरी चांगलं घडेल अशा पद्धतीचं, महाराष्ट्राला लाज वाटेल अशा पद्धतीचं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलेलं आहे. अर्थात या बाबतीमध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी, शिवप्रेमींनी याचा समाचार घेतला आहे. परंतु नेमकं महाराष्ट्र कोणत्या थराला जात आहे, महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जात आहे हे या ठिकाणी बघावं लागेल. मुख्य त्याचबरोबर हा पुतळा आम्ही उभारलाच नाही अशा पद्धतीचं सांगण्याचं काम सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. मात्र हा पुतळा उभारण्याचं काम ज्याला दिलेलं होतं तो कल्याण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुत्र ज्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो तेथील आपटे नावाचा हा एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि या कॉन्ट्रॅक्टरला हे अठ्ठावीस फुटाचा पुतळा उभारण्याचं काम देत असताना त्याचा अनुभव किती आहे तर दीड दोन फुटाच्या पलीकडचे पुतळे त्यांनी उभारले नाहीत. अशा पद्धतीने ज्याला अनुभवच नाही अशा या आपटे नावाच्या व्यक्तीला कोणत्या हेतूनं आणि कशामुळं आणि कोणाच्या आशीर्वादानं हे काम मिळालं याची चौकशी होणं खरं म्हणजे गरजेचं आहे. नौदलानं हा पुतळा उभारला असं जाहीरपणे या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगत असले तरी याच्यामध्ये पी डब्ल्यू डीच्या माध्यमाचा सुद्धा योगदान तितकंच आहे, जबाबदारी तितकीच आहे. आपटे नावाचा अशा पद्धतीचा कॉन्ट्रॅक्टर ही अठ्ठावीस फुटाचा पुतळा उभारू शकतो ही याची माहिती नौदलाला कोणी दिली हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. केवळ विरोधाला विरोध करण्यासाठी आमच्यावर शिंतोडं उडवण्याचं काम विरोधी पक्ष करत आहेत असं मुख्यमंत्र्यांचं मत आहे आणि आम्ही हा पुतळा उभारला नसून नौदलाने उभारला आहे असं जेव्हा तुम्ही सांगता तर नौदल हे केंद्राच्या अखत्यारीत येतं. जर तुमची जबाबदारी नसेल तर केंद्राच्या अखत्यारीत येतं याचा अर्थ याची जबाबदारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आहे. मग नरेंद्र मोदींचा तुम्ही मुख्यमंत्री म्हणून राजीनामा मागणार का या संदर्भामध्ये मात्र तुम्ही कुठल्याच पद्धतीचं बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे हे केवळ एक पुतळा कोसळणं किंवा कामाचा निकृष्टपणा हे याच्यावर अवलंबून नाही, तर ती महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राचा सन्मान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि त्यावर हात घालण्याचं किंवा घाव घालण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. हे महाराष्ट्रातील जनता, शिवप्रेमी जनता कदापि विसरणार नाही. आणि म्हणूनच महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं कोसळला आहे त्या संदर्भामध्ये सखोल चौकशी होण्याची गरज आहे. आपटे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला हा जे काम होतं ते कशा पद्धतीने मिळालं, त्याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता, कोणी याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत. आपण वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक योजना केल्या, फक्त इव्हेंट करण्याचं काम आपल्या माध्यमातून होतंय असा आरोप जो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अजित जयंत पाटील यांनी केलेला आहे तो चुकीचा नाही. हे केवळ इव्हेंटजीवी सरकार आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. आश्चर्य वाटतं की प्रत्येक वेळी कुठल्याही संदर्भामध्ये विरोधी पक्ष ज्यावेळी तुमच्या विरोधात बोलतो त्यावेळी हे विरोधी पक्षाचंच काम आहे असं म्हणताना नशीब आपण हा पुतळा पाडण्याचं काम किंवा कोसळले जो कोसळला आहे तो विरोधी पक्षामुळे कोसळले अशा पद्धतीचं वक्तव्य नशीब आपण केलं नाही, नाही तर तेही वक्तव्य करायला तुमचे सत्ताधारी पक्ष विसरला नसता. मात्र एकूणच या सगळ्या बाबतीमध्ये संपूर्णपणे चौकशी होण्याची गरज आहे. आपटे नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला अशा पद्धतीचा अनुभव नसताना हे काम का देण्यात आलं, या कामामध्ये नेमका कशा पद्धतीचा भ्रष्टाचार झालेला आहे, किती प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आज दीपक केसरकर यांनी हा पुतळा कोसळल्यानंतर आम्ही शंभर फुटाचा पुतळा उभारू अशा पद्धतीचं बालिश वक्तव्य खरं म्हणजे केलेलं आहे. तुम्हाला अठ्ठावीस फुटाचा पुतळा चांगल्या पद्धतीने बसवला आला नाही तर तुम्ही शंभर फुटाचा पुतळा कशा पद्धतीने बसवाल हे वेगळं सांगण्याची खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या जनतेला गरज नाही. महाराष्ट्रातील जनता हे सगळ्या पद्धतीने दाखवून देते. मात्र एक त्यांचं वक जे वक्तव्य आहे की महाराजांच्यामुळंच काही त्यांच्याशिवाय काही होऊ शकत नाही आणि हे जर झालं असेल, पुतळा कोसळला असेल तर चांगल्यासाठी झाला, तर मला नक्कीच खात्री आहे की दीपक केसरकरांच्या काही मतांशी मी सहमत आहे की आपल्या माध्यमातून उभारण्यात आलेला पुतळा कोसळलेला आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवप्रेमी जनता तुमचं सरकार कोसळल्याशिवाय राहणार नाही. आणि या पद्धतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामध्ये सुद्धा राजकारण करत असाल, भ्रष्टाचार करत असाल, जर खाण्यासाठी हे सगळे धंदे करत असतील तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला कदापि माफ करणार नाहीत. छत्रपतींचा पराभव करणं कोणालाच शक्य नाही, परंतु आपल्या माध्यमातून त्यांचे पुतळे उभारून, निकृष्ट दर्जाचे पुतळे उभारून त्यांचा पराभव करण्याचं काम आपल्या माथी मात्र शंभर टक्के लागलेलं आहे आणि याची जबाबदारी आपल्याला घ्यावीच लागेल. याचे पाप आपल्याला फेडावे लागतील आणि आगामी काळामध्ये शिवप्रेमी जनता खऱ्या अर्थानं शिवप्रेमी कोण आहे आणि शिव छत्रपती शिवाजी महाराजांचे विरोधक कोण आहे हे दाखवण्यासाठी विधानसभेच्या रंगना रणांगणामध्ये आपल्याला कोसळल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आता या माध्यमातून झालेली आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठीक आहे, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना ज्याला आम्ही महाराष्ट्राची अस्मिता म्हणतो, कारण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापेक्षा कोणताच महापुरुष मोठा नाही. खरं म्हणजे कुठल्याही महापुरुषाचा पुतळा कोसळणं हे देशाला किंवा राज्याला शोभणारं नाही. मग त्याही पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यामध्ये जर असं राजकारण होणार असेल, भ्रष्टाचार होणार असेल, तर या देशातला कोणताही माणूस, तो शिवप्रेमी असो अथवा नसो, कुठलीच व्यक्ती या जी महाराष्ट्रामध्ये राहते ते सहन करणार नाही, हे वेगळं सांगण्याची गरज नाही.